डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकासमोर डाव्या व उजव्या बाजूला गतिरोधक व डिव्हायडरची दुरुस्ती करण्याची रिपाईची मागणी. नाशिकच्या मनमाडमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक हे दाट लोकवस्ती असलेली वसाहत असून या ठिकाणाहून सतत नागरिकांची ये जा सुरू असते. तसेच दुचाकीसह इतर वाहने देखील ये जा होत असतात. समोरून मालेगावकडे व शिर्डीकडे जाणारे लहान मोठे वाहन सुसाट या रस्त्याने धावत असतात. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून निघालेले नागरिक अचानक महामार्गावरून जाणाऱ्या वाहनांमुळे अपघात होण्याची दाट शक्यता असून यापूर्वी देखील या ठिकाणी असे अनेक अपघात होऊन नागरिकांना कायमचे अपंगत्व आले असून काहींना तर जीव गमवावा लागला आहे. तरी सदरची समस्येचा विचार करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकासमोर वाहतुकीला नियंत्रणात ठेवणेकामी या ठिकाणी डाव्या व उजव्या बाजूस रस्त्यावर गतिरोधक बसविण्यात यावे. तसेच रस्त्यामधील डिव्हायडर नामशेष झालेला असून वाहने आडवेतिडवे घुसतात, यामुळे देखील अपघात होतात व त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा देखील प्रश्न निर्माण होत असल्याने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडीच्या वतीने पोलीस निरीक्षक विजय करे आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांना निवेदन देण्यात आले. मागणी मान्य न केल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. Awaaz N News Marathi, Manmad.
शकलाय.
त्याला एक मिनिट, त्याला व्हिडिओ कॉलवरती घेतो,
आणि मला एक म्हणायचं आहे, आपले जे नाही त्याला व्हिडिओ कॉलवरती पण घ्या आणि त्याच्यानंतर जबाबदार अधिकारी कोण आहे? मनमाड नगर म्हणजे मनमाड या गाव.
व्हिडिओ कॉल लावतो. त्यांना आम्ही वारंवार सांगून झालं, त्यांना वारंवार आपण सूचना देतो, पत्र देतो.
नाही तर काही बनवायची गरज नाही तो आम्ही रस्ता बंद करून टाकतो. काही गरज नाही.
नाही नाही ठीक आहे ना, आपण आहे ना.
पुन्हा जीव गमावणार.
हॅलो गोरे साहेब, नमस्कार. आ, इथे ना निवेदन घेऊन आंबेडकर चौकातले बरेच लोक आले. आपण जे काम केलं त्याची पूर्ण जी ग्रीट आहे ती रस्त्यावर पडलेली आहे, त्याच्यावरती सकाळी घसरून ऍक्सिडेंट झाला. तुम्ही व्हिडिओ कॉल चालू करा, त्यांना बोलायचं तुमच्याशी. व्हिडिओ कॉल उचला उचला, मी व्हॉट्सअपवरती व्हिडिओ कॉल करतो तुम्हाला. काय त्यांनी काम घेऊन आहे ना हात वरती करून मोकळे होऊन जाता.
नाही नाही पण मला सांगा मा
काही आता इतके पत्र आणि इतके केलेले असते आपण.
नाही, पण तिला रिस्की काम आहे सर, एकदम खूप रिस्की काम आहे.
एक दोन मिनिटं, खरी गोष्ट आहे ना, आम्ही स्वतः मनमाडमध्येच राहतो.
हो, नाही, खूप रिस्की काम आहे.
अहो मला सांगा, लय अडचण आहे तिकडं.
तिला समोर
हा हे बा, हे सगळे जण आले तिथे.
बॅक कॅमेरा दाखवा त्यांना.
एक मिनिट एक मिनिट
वरती दाखवा सगळे.
हा हे बा, आज सकाळी इथे अपघात झाला, हे निवेदन घेऊन आले ते, बरं का? अं, तुमचं नाव काय?
Gurukumar Nikale, Republican Party of India तालुका युवक अध्यक्ष. त्या ठिकाणी आंबेडकर चौकामध्ये हमेशा त्या ठिकाणी ट्रॉफिक लागत असते. त्या ठिकाणी दुभाजक नाही आहे, त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर काढून घेतलेले आहे. त्यामुळे सामान्य महिला असतील, मुलं असतील, शाळेची गेटावर गर्दी होती. त्या ठिकाणी आम्हाला हमेशा वाद होतो, अपघात होतो. आम्हाला शाळेच्या विद्यार्थी या बोला हा, बोला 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 ना तुम्ही, चालू आहे, सर आहे ना.
बोला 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 ना, काय हरकत नाही.